जय महाराष्ट्र मित्रांनो, राजकीय मुखवटामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मुखवट्याचं कारण आजचं राजकारण. आज आपण ॲनालिसिस करणार आहोत इंदापूर मतदारसंघाचे. इंदापूरचा जर जिओग्राफिकली आपण बघितला तर हा पुणे जिल्ह्यामध्ये बारामतीला लागून तालुका आहे इंदापूर. आणि इथे आधीपासूनच काँग्रेस, राष्ट्रवादी यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. बारामतीला लागून असलेला हा मतदारसंघ, याचे आमदार सध्याचे स्थायी आमदार आहेत दत्तमामा भरणे, जे की आहे अजित पवार गटाचे म्हणजेच महायुतीचे. आपण जर या मतदारसंघाचा इतिहास बघितला तर इथे आधीपासूनच पाटील घराण्याचे वर्चस्व राहिलेलं आहे. शंकरदादा पाटील हे बरेच वर्ष इथनं आमदार म्हणून निवडून आलेले आहे. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये इथे हर्षवर्धन पाटील हे जे शं त्यांचे वारसदार होते <clears throat> Shankar पाटलांचे, त्यांनी इंडिपेंडंट ही लढत लढवली आणि ते सलग तीन वेळा इंडिपेंडंट आमदार झाले. दोन हजार चारपर्यंत ते इंदापूरचे आमदार होते. दोन हजार नऊ साली त्यांनी काँग्रेस जॉईन केली आणि परत एकदा ते विधानसभेवरती निवडून गेले. मात्र दोन हजार चौदाला सर्व पक्षांनी ठरवलं की ते वेगवेगळे लढतील आणि यु युती झाली नाही, आघाडी झाली नाही आणि त्यामध्येच याचा फटका हर्षवर्धन पाटलांना पडला आणि इथे राष्ट्रवादीचा विजय झाला आणि काँग्रेसचा म्हणजे हर्षवर्धन पाटलाचा पराभव झाला. इथे पहिल्यांदाच राष्ट्रवादी गटाचे दत्तामामा भरणे हे निवडून आले. दोन हजार चौदाला ते मोदीला असतानासुद्धा दत्तामामा भरणे हे इथनं निवडून आले. दोन हजार एकोणीसला जेव्हा आघाडी झाली तेव्हा हर्षवर्धन पाटला पाटीलांना कळून चुकलं होतं की त्यांना तिकीट मिळणार नाही, कारण की स्थायी आमदार, स्टँडिंग आमदार यांनाच तिकीट मिळेल असा फॉर्म्युला ठरला होता आणि त्यांनी मग भाजप जॉईन केली. दोन हजार एकोणीसमध्ये एकदम चुरशीची लढत झाली. सगळी प्रतिष्ठापनाला सर्वांची प्रतिष्ठापना लागली होती. अजित पवारांचे यात अजित पवारांनी यात स्थायीने लक्ष घातलं होते आणि त्यांनी बोलून दाखवले होते की हर्षवर्धन पाटलांना ते पाडतीलच आणि तसंच झालं. चुरशीच्या लढतीमध्ये दत्तामामा भरणे यांचा विजय झाला. त्यांनी हर्षवर्धन पाटील यांना तीन हजार मतांनी हरवलं. तीन हजार मतांचा निसटता विजय दत्तामामा यांना निवडता आणि परत एकदा सलग दुसऱ्यांदा हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला. त्यानंतर आता बरीच समीकरणं बदलली आहेत. दोन हजार तेवीसला अजित पवारांनी बंड करून पक्ष चोरून ते महायुतीमध्ये गेलेत आणि ते तेव्हाच हर्षवर्धन पाटलांना कळून चुकलं होतं की त्यांचं तिकीट परत एकदा कापल्या जाईल किंवा त्यांना मिळणार नाही. बऱ्याच दिवसापासून ते चलबिचल होते. त्यांचं चाललं होतं की जायचं, कारण की त्यांचं राजकीय भविष्य आहे ते पणाला लागलेलं आहे. बरीच वर्षापासून त्यांच्याकडे एक संविधानिक पद नाही आहेत. जरी ते सध्या सहकार मंत्री असले, त्यांच्यावरती भाजपने बऱ्याच जबाबदाऱ्या टाकल्या असल्या, पण तरी संविधानिक पद, लोकांमधून निवडलेलं पद हे त्यांच्याकडे नाही आहे आणि त्यांना ही निवडणूक लढवणं कुठल्याही परिस्थितीमध्ये आवश्यक आहेत. सो त्यांनी रिसेंटली काल परवा त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की ते तुतारीमध्ये जाणार आहेत. सो संभाव्य उमेदवार ते आता तुतारीचे असणार आहेत, म्हणजे शरद पवार पक्षाचे असणार आहेत. So in Indapur we will see Rashtrawadi versus Rashtrawadi, Sharad Pawar versus Ajit Pawar, Datta Mama versus Harshvardhan Patil. तर आपण दत्तामामाबद्दल बोलत झालं तर दत्तामामा हे दहा वर्ष आले आमदार आहेत आणि त्यांच्या अगेन्स्ट अँटी इन्कम्बन्सी आलेले आहेत. या मतदारसंघामध्ये प्रामुख्याने मराठा ॲज वेल ॲज धनगर समाज खूप आहे. धनगर समाजाचं दोन्ही समाजाचे सध्या आरक्षणावरती बाजू लावून धरली आहे. एक एकीकडे मराठा आरक्षण तर दुसरीकडे धनगर आरक्षण. धनगरांचं म्हणणं आहे की त्यांना धनगड धनगड याच्यातनं आरक्षण मिळावं आणि एस टीमध्ये जावं. पण त्याच्या अगेन्स्ट रिसेंटलीच किंवा कालच नरवरी नरहरी झिरवळ यांनी आंदोलन चालू केले आहेत की त्यांचा असं त्यांचा विरोध आहे की धनगरांना एस टीमधनं आरक्षण मिळालं नाही पाहिजे, जे की राष्ट्रवादी अजित पवार गटाचेच आहे. सो याचा फटका दत्तामामा यांना बसू शकतो. दत्तामामा स्वतः अजित पवार गटाचे आहे, धनगर आहेत आणि धनगर समाजाच्या आरक्षणालाच जर कधी अजित पवार गटाचा आमदार अपोज करत असेल तर याचा फटका नक्कीच दत्तामामा यांना बसणार आहेत. प्लस त्यांनी गद्दारी केली आहे, पक्ष चोरला आहे, शरद पवारांची साथ सोडली, त्यामुळेच एक घटक पण समाजातला नाराज आहे, अँटी इन्कम्बन्सी आहे. त्यातल्या त्यात जे आता लोकसभा इलेक्शन झाले तिथे त्यांनी सामदान दंडभेद वापरून त्यांची प्र प्रतिमा मलिन केली आहे. बरेच व्हिडिओ व्हायरल झाले होते दत्तामामांची शिवीगाळ करतानाचे आणि एवढं सगळं करून पण त्यांना लीड देता आला नाही. इंदापूरमधनं सुप्रिया सुळे यांना तीस हजाराचा लीड आहे, म्हणजे इथे शरद पवारांचं वोटिंग आहे, कोर वोटिंग आहे राष्ट्रवादीचं इथं, आणि तो जनसागर हा शरद पवारांच्या सोबतीनेच म्हणजे हर्षवर्धन पाटलांच्या सोबतच उभा राहील. हर्षवर्धन पाटलांची जमेची बाजू म्हणजे त्यांना बी जे पीचं त्यांनी दहा जवळजवळ आता पाच ते सहा पाच वर्ष त्यांनी काम केलं आहे, त्यांच्याकडे दांडगा अनुभव आहे, जनसंपर्क आहे. सो बी जे पीचं जे वोटिंग असेल ते किती प्रमाणात दत्तामामांनी मिळतं आणि किती प्रमाणात हर्षवर्धन यांच्या मागे उभं राहतं हे बघावं लागेल. Again being a face of Maratha समाज, हर्षवर्धन पाटलांना मराठा नेता आहेत ते खूप मोठे, त्यांनी आधी मंत्रिपद सांभाळली आहेत, सो त्यांना एक जनसागर आहे. सो मराठा वोटिंग हे मला असं वाटतं की हर्षवर्धन पाटलांना यांना पडेल. त्यांच्याकडे चंक आहे, जे शंकरराव पाटलांचा आदिवासी मानणारे लोक आहेत त्यांचा जो चंक आहे तो पण हर्षवर्धन पाटला यांच्या मागे उभे राहील. Plus as a mention Sharad Pawar यांना मानणारा एक वर्ग आहे, बारामतीला लागून असल्यामुळे याच्यावरती त्यांचा प्रभाव असणारच आहे. सो तो पण एक जो आहे म मत आहे ते हर्षवर्धन पाटलांना यांना जाणार आहेत. प्लस आता सध्या तिथे सुप्रिया सुळे या खासदार असल्यामुळे त्यांना इथे जीवाचं रान करावं लागेल, त्या पण लक्ष घालतील आणि त्यांच्या त्यांच्या प्रयत्नातून हर्षवर्धन पाटलांना ते लीड देण्याचा प्रयत्न नक्कीच करतील. टफ फाईट असणार आहे.
दोन हजार एकोणीसला टफ फाईट झाली होती आणि सध्या जरी म्हटलं तरी पारडं हे जड हर्षवर्धन पाटलांचं आहे, कारण की त्यांनी तुतारी फुंकण्याचा निर्णय घेतला आहे. तुतारी वर्सेस घड्याळ आहे आणि तुतारी सध्या मला असं वाटतं की सिक्स्टी फोर्टी आहे. बट अगेन हर्षवर्धन पाटलांना इझी जाणार नाही, कारण की सध्या प्रवीण माने हे जे सोनाईचे सोनाई उद्योग समूह उद्योग समूहाचे जे प्रमुख आहेत त्यांना अशी अपेक्षा होती की त्यांना तिकीट मिळणार तुतारीकडनं, बट आयात उमेदवार आता मिळाला आहे आणि त्यांची नाराजी आहे. ते आता त्यांचे भावी आमदाराचे पोस्ट पण लागले होते इंदापूरमध्ये ठिकठिकाणी, बट अगेन आता हर्षवर्धन पाटलांच्या इन्कमिंगमुळे त्यांना तिकीट मिळणं मुश्किल झालं आहे. सुप्रियाताई बोलल्या आहेत की त्या त्यांची समजूत काढतील, बट अगेन बघावं लागेल की किती प्रमाणात त्या समजूत काढण्यात यशस्वी होता, कारण की अजित पवार आणि दत्ता यांचा असाच कल राहील की प्रवीण माने उभे राहिले पाहिजे आणि त्यांच्या मतांचं विभागन होऊन त्यांचा फायदा दत्ता मामाला झाला पाहिजे. बघू काय होते, समजूत काढता की नाही. अपक्ष जरी प्रवीण माने उभे राहिले तरी त्यांना किती मतं मिळतात, किती जनसागर होतो हे बघावं लागेल. आरक्षण धनगर समाज, मराठा समाजाचा एक बर बराच प्रभुत्व असेल आणि त्यात शरद पवार यांच्या अगेन्स्ट यांच्या सपोर्टमध्ये जी ही आली, सहानुभूती आली, त्याचा फायदा हर्षवर्धन पाटलांना मिळेलच. सो दहा वर्षाची अँटी इन्कमन्सी आणि बरेच जे फॅक्टर आपण डिस्कस केले त्याचा फायदा नक्कीच हर्षवर्धन पाटलांना होईल. आणि सध्या तरी असं जाणवतं आहे की हर्षवर्धन पाटील यांचं पाठजड आहे आणि ते पुढील इंदापूरचे आमदार होऊ शकतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. राजकीय मुखवटा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि राजकीय मुखवटाला याला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.